जैन धर्म तत्वज्ञान व त्याद्वारे साधवायचे सर्व प्रकारचे कल्याण याची शिकवण देणारे राष्ट्रीय जैन विद्यापीठ जैन धर्माचार्य राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज यांचे जन्मगाव असलेल्या श्रीक्षेत्र चिचोंडी शिराळ, तालुका पाथर्डी येथे पुढील वर्षापासून कार्यरत होईल. जगातील सर्व जाती, धर्म, पंथ, संप्रदायांच्या उपासकांना याचा लाभ घेता येईल. जीवनातील प्रत्येक समस्याचे उत्तर भगवान महावीरांनी शेकडो वर्षापूर्वी लिहून ठेवले आहे, अशी माहिती जैन धर्म उपाध्याय प्रवीण ऋषीजी महाराज यांनी दिली आहे. चिचोंडी येथे शनिवारी जैन धर्म विश्वविद्यालयाच्या भूमिपूजन समारंभ पार पडलाय. यावेळी विविध साधू स्वादी तसेच चेन्नई, बंगळुरू, पुणे, संभाजीनगर, अहिल्यानगर येथून आलेले भावी फाउंडेशनचे अध्यक्ष कांता चोरडिया, राज्याचे माजी शिक्षणमंत्री राजेंद्र दर्डा, उद्योजक पंकज फुलपगर उपस्थित होते. जैन धर्मियांचे श्रद्धास्थान म्हणून चिचोंडीची देशाला ओळख आहे. येथे जागतिक दर्जाची विकास कामे, विविध तीर्थांचा विकास होत असून देशातील जैन धर्मीय भाविकांची गर्दी वर्षभर असते. येत्या काळात चिचोंडी क्षेत्र जिल्ह्यासह राज्यातील जैन धर्मियांचे प्रमुख क्षेत्र बनून अहिल्यानगर जिल्हा जैन धर्मियांच्या दृष्टीने पवित्र मानला जाईल. नगर येथे आनंद ऋषीजींची समाधी, चिचोंडी येथे जन्मस्थळ, मिरी दीक्षाभूमी, पाथर्डी कर्मभूमी तर माणिकदौंडी गुरुभूमी म्हणून पवित्र मानली जाते. सुमारे 21 एकर क्षेत्रामध्ये जैन विद्यापीठ येथे उभे राहणार आहे. 1994 साली आनंद ऋषीजींच्या जन्मभूमीला जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र बनवण्याकरता आनंद तीर्थाच्या नावाने विकास कामांना प्रारंभ झालाय. आचारशुद्धी, विचारशुद्धी, भावशुद्धी व क्षेत्रशुद्धी अशा एकत्रित कार्यक्रम संपन्न होत असल्याने येथे होणारे ज्ञानार्जन अत्यंत पवित्र मानले जाणार आहे. भगवान महावीरांच्या सिद्धांत व साहित्यांचे संशोधन केंद्र येथे विकसित होईल. असे अध्यापक देशभर जाऊन जैन धर्म, ज्ञान, धारणा, उपासना पद्धतीबाबत साधकांशी संवाद साधणार आहेत. पहिल्या टप्प्यात विविध प्रकारचे 25 कोर्सेस चालवले जातील. जैन धर्म वैश्विक धर्म बनण्याचा प्रारंभ चिचोंडीच्या विद्यापीठापासून सुरू होणार आहे. जैन धर्म तत्वज्ञान, उपासना, साधना पद्धतीचे सहज ज्ञान अभ्यासकांना उपलब्ध होणार आहे. यावेळी तीर्थेश ऋषीजी, मुकेश मुनीजी, स्वादी सुनंदाजी, शुभदाजी, सुविज्ञजी, आदर्श ज्योतीजी, ओजस दर्शनाजी आदी स्वादींचे आशीर्वाद लाभले. 12वा वर्ष तप अक्षय तृतीया पारायण महोत्सव श्रीक्षेत्र चिचोंडी येथील आनंद तीर्थ या ठिकाणी 29 व 30 एप्रिल रोजी संपन्न होत असून या कार्यक्रमाची देखील जय्यत तयारी उपाध्याय प्रवीण ऋषीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू आहे. या कार्यक्रमाला देखील राज्यातूनच नव्हे तर देशभरातून साधू स्वादी तसेच जैन समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
सर्वसामान्याचे आबालवृद्धांचे श्रद्धास्थान, ज्यांची जन्मभूमी चिचोंडी आहे, असे आचार्य भगवंत महाराज जन्मभूमीमध्ये 1994मध्ये जन्मभूमीला विश्वप्रसिद्ध तीर्थभूमी बनवण्याकरता आनंद तीर्थाच्या नावाने जी भूमी ग्रहण केली होती, त्या भूमीवर आज क्षेत्रशुद्धी, भावशुद्धी, आचारशुद्धी आणि विचारशुद्धीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या भूमीवर, आनंद तीर्थाच्या भूमीवर एक अशी शिक्षण व्यवस्था ज्यामधून भगवान महावीरांच्या सिद्धांताचं न फक्त साहित्यिक संशोधन होईल, परंतु जीवनामध्ये त्यांच्या सिद्धांताचं कशी अंमलबजावणी करता येईल, कशी क्रियान्विती होईल आणि आजच्या जीवनाच्या जे ज्वलंत समस्या आहेत त्याचं प्रत्यक्षात काय समाधान होऊ शकतं क्रियात्मक रूपाने, प्रॅक्टिकली, सहज आणि सुगम असे जे आरम विद्याचे आता 25 कार्यक्रम चाललेले आहेत, म्हणजे 25 कोर्सेस चाललेले आहेत. त्या 25 कोर्साचं इथं ट्रेनिंग सेंटर होईल, त्यांचे अध्यापक निर्माण होतील, हे विद्यापीठ आणि विश्वविद्यालय बनेल, जैन धर्माचं विश्वविद्यालय. आणि जैन धर्मामध्ये जे विश्वधर्म बनण्याची संभावना आहे, जे सिद्धांत आहेत, ते कोणत्याही देशामध्ये, कोणत्याही जातीला, कोणत्याही वर्गाला, कोणत्याही संप्रदायाला आणि कोणत्याही आयुवर्गाला त्याच्या जीवनात असलेल्या समस्याचं समाधान तीर्थंकर महावीराने अगोदरच कसं देऊन ठेवलेलं आहे आणि त्याचा कसा उपयोग करायचा, कसं जीवनात त्याला उतरायचं, ह्याचं ट्रेनिंग सेंटर आरमविद्या सेंटरच्या नावाने 21 एकर भूमीमध्ये निर्माण होत आहे. त्याची क्षेत्रशुद्धी आज इथं झाली. त्या क्षेत्रशुद्धीकरता आरमविद्या फाउंडेशनचे अखिल भारतीय अध्यक्ष श्रीमती कांतादेवी चोरडिया आणि ट्रस्टी मंडळ महामंत्री श्री नवीनजी गेलडा आणि सहज संयोगाने लोकमतचे संपादक राजेंद्रबाबू दर्डा यांची सुद्धा उपस्थिती आणि सहभागिता सहज प्राप्त झाली. त्याचबरोबर संभाजीनगरचे चतुर्मासाचे अध्यक्ष श्री पंकजी फुलपकर पण आलेले होते. पुन्हा बेंगलोर, चेन्नई, अहमदनगर अशा विविध क्षेत्रामधून या कार्यक्रमाला संपन्न करण्याकरता भाविकांची उपस्थिती मोठ्या संख्येमध्ये होती. इथं लवकरच शिक्षणाचं केंद्र निर्माण होणार आहे. 2026मध्येच तिथं प्रत्यक्षात कार्यक्रम सुरू होईल. हा कार्यक्रम एक वेगळा आहे, आगळा आहे आणि जीवनाला आणि विश्वाला दिशा देणारा आहे. इथं कोणत्याही प्रकारचा काही आडंबराचा कार्यक्रम नाही आहे. फक्त ध्यानाचे शिक्षण निर्माण होतील. गावोगावी जाऊन ध्यान सहजपणे कसं करायचं त्याचं शिक्षण देणारे तयार होतील. कर्माचं रहस्य सांगणारे तयार होतील. दाम्पत्य जीवनामध्ये कसं परस्परामध्ये सौहार्द भावाने जीवनयात्रा करू शकतो त्याचे शिक्षण देणारे शिक्षक तयार होतील. आदर्श पालक कसं बनायचं त्याचे सुद्धा ट्रेनिंग सेंटर इथं होईल. आणि सर्वात मोठं सेंटर जे होणार आहे ते होणार आहे जे संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली तशी संजीवन समाधीची परंपरा फार पूर्वीपासून जैन धर्मामध्ये आहे. त्याला आम्ही संलेखना म्हणतो. त्या संलेखनाचं सुद्धा इथं म्हणजे संजीवन समाधीचं एक प्रशिक्षण केंद्र आणि साधना केंद्र सुद्धा इथं बनत आहेत. हा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे आणि भरपूर साधू साध्वी ह्या निमित्ताने इथं आलेले आहेत. आजच राजस्थानहून प्रवर्तक श्री रुचिनजी महाराज साहेबचे शिष्य परिवार मुकेश मुनीजी महाराज साहेब इथं आलेले आहेत. पूर्वीपासूनच इथं ज्यांनी 3 वर्षापर्यंत या तीर्थभूमीला आपल्या सानिध्याने ऊर्जविता आणली असे शासन प्रभाविका महासती श्रीनंदजी महाराज साहेब त्यांच्या शिष्यासह आणि राजस्थान त्यासुद्धा इथं आहेत. आणि आज अगोदर आलेले आहेत महासती श्री ओजस दर्शनजी महाराज साहेब आणि आज आलेले आहेत आदर्श ज्योतिजी महाराज साहेब. असा हा साधू साधीचा समुदाय सुद्धा इथं आहे. आणि ह्या सगळ्या साधू समुदायाचा आज त्यांच्या उपस्थितीमध्ये क्षेत्रशुद्धीचा कार्यक्रम झाल्यानंतर 29 तारखे आणि 30 तारखेला म्हणजे अक्षय तृतीयाच्या पावन दिवशी, पवित्र दिवशी जैन धर्मामध्ये जी तपस्याची एक परंपरा आहे की एक दिवस निरंकार उपास आणि एक दिवस पारणा, असं 13.5 महिने ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांच्या त्या तपाचा संकल्पपूर्ती सोहळा म्हणजे पारणा महोत्सव तो गुरुदेवाच्या जन्मभूमीमध्ये चरणतीर्थभूमीमध्ये जवळजवळ संपूर्ण भारतवर्षामधून 400 तपस्वी असे येत आहेत जे गुरुचरण तीर्थमध्ये पारणा करण्याकरता इथे येणार आहेत. तो मोठा कार्यक्रम 30 तारखेला इथं संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचे लाभार्थी सुद्धा पुण्याचे निगडी प्राधिकरणचे ज्योत्स्नाताई मुत्था परिवार, ज्योत्स्नाताई राहुल मुत्था परिवार हा आहे. जवळजवळ त्या दिवशी 7 ते 8 हजार लोकांची उपस्थिती बाहेरगावमध्ये इथं असेल आणि बाकी सगळे कार्यक्रम इथं निरंतर चालूच आहे.